पण काय आणलेलं आहे खायला मस्तपैकी.
तर चला
चला आता आम्ही घरी.
बाजारून पाहू आता पप्पान काय आणलेलं आहे खायला. नमस्कार,
नमस्कार. आज लई ऊन पडलं,
चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि पहा आता दुपारचे आता दोन वाजलेले आहे आणि किती ऊन पडलेलं आहे पहा.
ऊन लई पडलं आज. आता आमचे अजून काही कांदे कापायचे होईना नाही, अजून एक दिवस जाणार आहे.
आणि आज आम्हाला थोडं उद्या दिवस तर जाणारच आहे आम्हाला तसे म्हणा, पण मग आज यायला बी दर्शिक टाइम झालता, कारण आज सकाळी सकाळी दर्शिक स्वयंपाकाचा त्याचा टाइम झाला आणि मग यायला दर्शिक टाइमच झाला. त्याच्यामुळे तरी बी आम्ही दुपार लागती बा एक टारली तरी समजा भरतच आली, भरलीच म्हणा, थोडस बाकी आहे. तर आता तेवढे कांदे राहिले बाकीचे, तर उद्या आम्ही तेवढे पुरे फायनलच करून टाकणार आहे आता.
आता आम्ही जाणार घरी जेवायला मस्तपैकी. काल वावरात जेवण केलेत, पण आज ऊन लई पडलेलं आहे, पाणी नाही, तर घरी जाणार आहे आम्ही आता. हो घरी आता पप्पा आज आमच्या गावचा बाजार आहे, पप्पान काय आणलेलं आहे खायला मस्तपैकी.
तर चला सगळेजण जेवायला.
चला आता आम्ही घरी आलेलो आहे मस्तपैकी.
आणि मम्मी सोनपापडी शंभू मस्त बसलेले सावलीला.
आमची पोरं पण भारी खेळू राहिले.
चालेल मम्मीचं झोका द्यायचं काम त्यांना. ते लई उन्हामध्ये पळते, त्याच्यामुळे धुळीत कोण लगे एकदा मग काही टेन्शन नाही राहत.
झोपले का? अय झोपला का
बाई सगळी झोळी पाडली बाई पोरांनी.
शंभू? अय उठ ना, चल ना, आम्ही आलो. उठ ना बाई,
ते नंबर झाला आले.
उठ उठ ना, उठ ना.
अरे नको,
अरे उठा ना, आम्ही आलो ना.
अरे रे रे येडे नका करून तुम्ही भांडण नका करू, भांडण नका करू.
चला चला ना शंभू.
चला आता पटकन हातपाय धुवून घेऊ बाई, लई ऊन लई ऊन लागलं बाजारून नाही आले.
मस्त पप्पा आले नाही मम्मी? नाही का? आम्ही तर जिलेबीची आशेन कितकं पळत आलो घरी.
डुगू
हे काय केलंय?
चला आता आम्ही आता घरी आलो आणि आता पप्पाची गाडी बी आली मस्त बाजारून. पाहू आता पप्पान काय आणलेलं आहे खायला. चला शंभू सोनपापडी चला पटकन, बाबा आले बाबा बाजारून, पटकन पिशी घेऊन या इकडं. आताच आता पप्पा आले बाजारून आणि मस्तपैकी काकांना आपल्या शेव आणि हे आणलेली जिलेबी. तर आपण आता मस्तपैकी ओली भेळ बनवू त्यासाठी.
तर आता ओल्या भेळीसाठी आपण कांदा ते कापून घेणार. हे पहा मी कांदा कापून घेऊ राहिले, किती मस्त की बारीक कांदा होऊ राहिला खाली. पण आता आपल्याला लगेच टमाटर कापून घ्यायचे. हे पहा आता मी टमाटर कापून घेणार आहे.
शंभून सगळ्या टमाट्याचा रस केला बाई इकडं.
आणि शंभू पहा आमचा कसा टमाटर खातो. बाबा आणले,
बाबा काय आणलं बाबा ना? टमाटे आणले, त्याचा सगळा रस केला तू. हा बाई धर पापडी काय अंदर डुगू
फेकून देतो. पिवळी पिवळी शेवट
धर रे.
तर आता मस्तपैकी आता उन्हाच्या भरी आम्ही आता भेळ खाणार आहे ओली मस्तपैकी. चिंचेचं पाणी पण केलेलं आहे आम्ही. आम्ही काही गावातून नाही आणेल विकत, आमची तर चिंचा होत्या, आम्ही मस्तपैकी चिंचाचं पाणी बी केलेलं आहे.
ते भिजत घातलेले आहे, ते आपल्याला ते टाकायचे आणि लिंबू पण टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
चला आता पहा आम्ही आता कांदा बिंदा कापून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि आता ही भेळ आहे, तर आता आपल्याला याच्यामध्ये कालवून घ्यायचं आहे.
शंभू तू थोडा वेळ हा तर
हे पहा आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आपण मस्तपैकी कोथिंबीर, कांदा, टमाटर.
ठीक आहे, तुम्हाला बा ही साईडला काढलेली तुम्हाला दोघांना.
तर दुकानच्या भेळीपेक्षा भारी भेळ लागल. हे सगळं कालून घेणार आहे आता आपण.
हा व्यवस्थित काढून घे, नंतर आपण त्याच्यात आहे ना लिंबू आणि चिंचेचं पाणी टाकून घेऊ.
हा आणि चिंचेचं पाणी टाकू. किती भारी लागत खायला.
हम्म हॉटेलच्या भेळीसारखीच एकदम भेळ होऊन जाते.
हा ना, मस्त लागत.
हे बा आपण चिंचा भिजत घातलेल्या होत्या, घरच्या चिंचा त्या फोडून ठेवल्या होत्या आम्ही. तर आता त्या थोड्याशा पाण्यात टाकल्या होत्या, एक घंटा झाला होता त्याला हे करून. मग आपल्याला ते ना चांगले गाळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात ते येत नाही व्यवस्थित. ते त्याच्यात जे दसट राहते ना
आणि आपण आता हे लिंबू घेतलेलं आहे कापून मस्तपैकी. आणि हे लिंबू थोडंसं पिळून घेणार आहे आपण. हे पहा आता आम्ही लिंबू आणि चिंचेचं पाणी काढून घेणार आहे त्याच्यामध्ये. एकदम भारी लागत आंबूस आंबूस, इतकी भारी भेळ होती ना दुकानपेक्षा भारी.
दूध संपू दे. एकदम हॉटेल सारखी भेळ होती मस्त.
हे पहा आता आपल्याला कालून घ्यायची आहे मस्तपैकी.
आमच्या शंभूने इकडं सगळा राडा करून दिला. का रे सगळं शेव सांडली तो डुग्गू सरक माग चाल की बा आई आई सोबत जाय खाली.
तर हे पहा आता मस्तपैकी आम्ही कालून घेतलेली. आणि आता भेळे आणि जिलेबी देणार आहे मी पप्पाला, त्यांना सगळ्यांना जिलेबी सोडा ना,
ही जिलेबी बाई
जाऊ दे आता.
अशी खात असते एक शंभू. तर हे बघा एकदम गरम गरम जिलेबी आणलेली आहे.
हे पहा मस्तपैकी जिलेबी आपली इथं.
शंभू पण मस्त जिलेबी खाऊ राहिला. शंभू जिलेबी खातो तू? चला आता मस्त कविता प्लेट आणलेला आहे, आता आपण सगळ्यांना देऊ त्याच्यामध्ये. हे बघा सगळ्यांना जिलेबी आणि ते हे करू. सोनपापडी पप्पाला बोला ना, उठ ना. होय जाय बरं पप्पाला बोलो, पप्पा झोपलेले पाय कांदे कापून थकले असं ना आता लई. तर मस्त की एकदम गरम गरम जिलेबी आणि ओली भेळ एकदम भारी लागती.
शंभू काय करतो? जिलेबी खातो? इकडे कुठं चालला?
हम्म खातो ना तो.
सगळ्या तिकडनं
चला आता सगळेजण बसले, आपण सगळ्यांना देऊ. चल सोनपापडी चाल. आले का?
इकडून बैस, इकडून बैस बाई.
चला मस्तपैकी तुम्ही पण या सगळेजण जिलेबी आणि ओली भेळ खायला. चल शंभू चाल.
चल शंभू.
कस काय लागली?
मस्त झाली, एकदम भारी.
आंबट झाली का?
आणि मग
एकदम हॉटेलप्रमाणेच झाली मस्त.
झाली का?
हॉटेलमध्ये असेच बनवते, त्याच्यात त्याच्यात बी हेच टाकीत, दुसरं थोडीच काही टाकीत. शंभू, तू जिलेबी खातो का रे? जिलेबी खातो? चला, आत्ताच आमचं जेवण झाले आता मस्तपैकी. आणि आमची ओली भेळ करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. तर आमच्या मम्मीचा बी इकडं बाजार भरायचं चालू आहे. बाजार आणला काकांना, ते भाजीपाला ते भरू राहिल्या. शंभू बी मम्मीला मदत करू राहिला जर थोडी थोडी.
तर आता आमचं म्हणजे मस्त की जेवण बी झालेले, भेळ बी खाल्लेली आम्ही. आणि तुम्हाला ह्यो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.